इथे यायचं आहे का? पण इथे येण्यासाठी तुम्हाला हे करावं लागेल. हे करण्यासाठी तुम्हाला सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यांमध्ये यावं लागणार. अशा सुंदर वाटेचा उपयोग करून सह्याद्रीच्या या कडाकपाऱ्यांमध्ये यावं लागेल. येत असताना सह्याद्रीच्या सुंदर सुंदर दृश्यांचा नजारा पाहावा लागेल. सह्याद्री खुलून उठलाय. पावसाळा महाराष्ट्रात सुरू झालाय. So let's come to the point. मगाशी पाहिलेल्या वॉटरफॉलजवळ पोचण्यासाठी 15 मिनिटाचा ट्रेक आहे, पण जिथून हा ट्रेक स्टार्ट होतो तिथे येण्यासाठी तुम्हाला मुंबईवरनं जवळपास 150 किलोमीटर प्रवास करावा लागतो, तर पुण्यापासून 250 किलोमीटर. निरगुडपाड्याजवळ शीतकडा वॉटरफॉल्सचा स्टार्टिंग पॉईंट आहे, जिथे आपण सहजरित्या गाडी लावून एक 15 मिनिटाचा सह्याद्रीतला ट्रेक करत वॉटरफॉलच्या जवळ पोचता. जी वाट आहे ती खरंच खूप सोपी आहे. उतार आहे पण सेफ आहे. जिथे हा शीतकडा वॉटरफॉल्स वसलेला आहे त्या ठिकाणाला त्र्यंबकेश्वर फॉरेस्ट म्हणतात. जिथे हा वॉटरफॉल वसलेला आहे तिथूनच जवळ भास्करगड देखील आहे व हरिहरगड देखील आहे. हा पूर्ण त्र्यंबकेश्वर फॉरेस्ट रिझर्वचा भाग येतो. तर मग मित्रांनो, हा आहे Nashik चा shitkada waterfall. ह्या फुटेजमध्ये हा वॉटरफॉल खरंच खूप सुंदर दिसतोय, कारण पाणीचा फ्लो खूप कमी आहे. मी आधी पण आलेलो आणि तेव्हा ह्या धबधब्याचं रौद्र रूप पाहिलेलं. खूप जोरात पाणी इथे वाहत असतं आणि पुढे जाऊन हा शीतकड्याचा वॉटरफॉल्स बनतो. शीतकड्याचा वॉटरफॉल खरंच एका सुंदर जागेवर लोकेटेड आहे. सह्याद्रीमध्ये बरेच असे दऱ्याखोरे आहेत आणि त्याच्यामधनं वाहणारं हे पाणी एक मनमोहक दृश्य बनवून जातं. वाहणारं पाणी संथ गतीने वाहत असेल तर खरंच खूप मस्त वाटतं, निसर्गाचा आनंद घेता येतो. त्यामुळे इथे जेव्हा याल तेव्हा पावसाचा अंदाज बांधूनच या, कारण मी आज दुसऱ्यांदा आलो आहे हा शीतकड्याचा rappelling करायला. मी आहे प्रथमेश माने, सह्याद्रीचा ट्रेकर, महाराष्ट्रातून. शीतकड्याचा वॉटरफॉल्स आत्ता खूप संथ गतीने वाहतोय, खूप मनमोहक दिसतोय. पण अशा वेळीच आलेलो जेव्हा इथे रौद्र रूप धारण केलेलं होतं निसर्गाने. पहिल्यांदा जेव्हा आलेलो तेव्हा रॅपलिंगचा सेटअप देखील नीट झाला नव्हता. हा 350 फुटाचा वॉटरफॉल ड्रोन शॉटमध्ये खरंच खूप छोटा दिसतो, पण मला विचारा, मी rappelling केलं आहे.
हा दिसताना छोटा दिसतो, पण ॲक्च्युली खरंच खूप मोठा आहे. सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्सच्या मदतीने आजचा हा रॅपलिंगचा इव्हेंट मी अनुभवणार होतो. जवळपास 1 तास घेतला ह्यांनी पूर्ण सेटअप करायला. सेटअप झाल्यानंतर एक एक पार्टिसिपंट ते सोडायला लागले. आता वेळ होती माझी. मला ड्रोन शॉट देखील हवा होता आणि Insta360 shot देखील मला शूट करायचा होता. सगळे प्रिकॉशनरी मेजर्स घेऊन प्रॉपर हार्नेस बांधलेला आहे की नाही हे सगळे चेक्स करूनच खाली उतरायला देतात. ह्या प्रोसेसमध्ये जवळपास 15 मिनटं जातात, पण गरजेची स्टेप आहे. तर मग मी आता तयार होतो 350 फुटाचा हा रॅपलिंगचा अनुभव घ्यायला. आज हा 350 फुटाचा शीतकड्याचा धबधबा संत गतीने वाहत होता, पण एवढाच अनुभव नाही आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला बरंच काही पाहायला मिळणार आहे. आपल्याला जसं वाटतं की फक्त रॅपलिंग करायचं आहे, तर नाही, रॅपलिंग नंतर देखील ॲडव्हेंचर बाकी राहतं. रॅपलिंग खाली पोचून संपेल असं नाही आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत. खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स माझा हा होता. तर मग मी सुरू केलेलं शीतकड्याचं रॅपलिंग. पाठी Insta360 install केला आणि सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्सवाल्यांना ड्रोन शॉट्स घ्यायला लावले. हा 350 फुटाचा कडा दिसताना खरंच खूप छोटा आणि सोपा वाटतो, पण तसं नाही आहे. या फुटेजेसमध्ये तुम्हाला दिसेल मी एक्झॅक्टली किती जवळ आहे आणि या वॉटरफॉल्सची हाईट किती आहे माझ्याशी कम्पेअर केल्यानंतर. काही ठिकाणी फ्लॅट सर्फेसेस आहेत, तर कुठे कुठे ओव्हरहँग आपल्याला अनुभवायला मिळतात. ओव्हरहँगवरती थोडंसं सांभाळूनच रॅपलिंग करावं लागतं, because तुम्ही रोटेट होत राहता आणि रोटेट झाल्यानंतर मोस्टली लोकं पॅनिक होतात. कधीच पॅनिक व्हायचं नाही असल्या स्थितीमध्ये. शांत राहा आणि खाली जात राहा, जेणेकरून तुमच्या पायाला जमीन लागेल. मी जसा जसा खाली जात होतो तसा तसा शीतकड्याचा धबधबा माझ्या जवळ येत होता. उडणारे तुषार मला भिजवू लागलेले. ह्या फुटेजमध्ये तुम्हाला अंदाज येईल की मी शीतकड्याच्या कुठल्या स्पॉटवरती आहे. हा 350 फुटाचा शीतकड्याचा धबधबा तुम्हाला छोटा दिसत असेल, पण कम्पेअर्ड टू मी एक्झॅक्ट अंदाज येईल. जसा जसा मी वॉटरफॉल्सच्या जवळ पोचू लागलो तसे तसे तुषार व पूर्ण धबधब्याचं पाणी माझ्यावर कोसळू लागलं. उभं राहायचा प्रयत्न केला, खडकावरती उगवलेले शेवाळ मला उभे राहून देत नव्हते. प्रॉपर सपोर्ट भेटत नव्हता आणि त्यामुळे मी घसरत होतो. दोन्ही पायांना कुठेही सपोर्ट भेटत नव्हता.
थोडा काळ स्ट्रगल केला, पण नंतर हाताच्या मदतीने मी सपोर्ट घेतला. काही जण रॅपलिंग करताना पॅनिक होत नाही, पण खाली पोचल्यावर धबधब्याचा हा अनुभव घेतल्यावर आणि जोरात पडणारं पाणी डोक्यावर व चेहऱ्यावर तुम्हाला पॅनिक व्हायला भाग पाडतं. आता मी पूर्णपणे भिजलेलो होतो आणि सपोर्ट नसल्यामुळे, खडकाला शेवाळ असल्यामुळे, दोन्ही पायांना सपोर्ट न भेटल्यामुळे मी धबधब्याच्या खाली गेलो. तिथे पोचून पायाच्या मदतीने उभं राहायचा प्रयत्न करत होतो, पण स्ट्रगल करत होतो. तेवढ्यात लक्षात येताच मी हाताचाही सपोर्ट घ्यायला लागलो. हा अनुभव दिसताना पॅनिकिंग वाटतो, पण खरंच खूप मजेदार आहे, जर का तुम्ही घाबरला नाहीत तर. मला या गोष्टीची खरंच मजा आली. पण जसा टाईम मिळाला, जसा सपोर्ट मिळाला, हाताच्या मदतीने मी साईडला आलो, कारण 350 फुटाचं हे रॅपलिंग करायला जवळपास मला 15 ते 20 मिनटं लागली आणि आपल्याला सवय नसल्यामुळे राईट हँडनी जेव्हा आपण खालची वायर पुल करतो त्यामुळे आपल्याला थोडंसं स्ट्रेस्ड वाटायला लागतं. पण ह्या गोष्टीची एक मजा वेगळीच होती. आज मी शीतकडा कंप्लीट केलेला, जो जवळपास 2 वर्षापासून माझ्या बकेट लिस्टमध्ये होता. साईडला आलो व सर्वप्रथम फ्लॅट जागा बघून खाली बसलो. माझ्या पाठोपाठ अभिषेक देखील आला. सक्सेसफुली त्यांनी देखील रॅपलिंग पूर्ण केली. हा त्याचा पहिलाच अनुभव होता. जो मगाचपासून आम्ही समोरून वाहणारा शीतकडा पाहत होतो तो आता आमच्या डोळ्यासमोर होता. तो आता वरतून कोसळू लागलेला. 350 फुटाचा अनुभव घेतल्यानंतर या वॉटरफॉलची तीव्रता खाली पोचल्यानंतर समजून येते. अभिषेक नेहमीप्रमाणे एक्सायटेड होता, कारण त्यांनी देखील सक्सेसफुली पहिल्यांदा रॅपलिंगचा अनुभव घेतलेला व पूर्ण देखील केलेला. शीतकड्याचा हा थरारक अनुभव आज मी आपल्यासमोर या व्लॉग थ्रू शेअर केलेला आहे. पण थांबा, हे इथेच संपत नाही. ॲक्च्युअल थ्रिल तर इथून पुढे सुरू होतं. शीतकड्याचं रॅपलिंग तर तुम्ही केलं, पण आता काय, परत तुम्हाला यायचं आहे बेस पॉईंटवरती, जिथून तुम्ही शीतकड्याचा ट्रेक स्टार्ट केलेला, रॅपलिंग केलेलं. त्यासाठी शीतकड्याचं जे पाणी खाली वाहून जातं ते पार करावं लागतं. ते पार करणं खरंच खूप सोपं नाही, कारण शीतकड्याच्या तुषारांमुळे व पाण्यामुळे इथल्या खडकांवरती बरंच शेवाळ उगवलेलं दिसून येतं. आणि इथे येण्याआधी मी एक व्लॉग पाहिलेला एका ट्रेकरचा, ज्यांनी सक्सेसफुली ट्रेकिंग केलं, रॅपलिंग केलं, पण खाली आल्यानंतर ते शेवाळ असलेल्या दगडावरनं घसरले व शोल्डर डिसलोकेट झालं. आणि त्यांनी त्यांच्या त्या व्लॉगमध्ये पूर्णपणे सगळं डिस्क्राईब केलं आहे.
सो सगळ्यात मोठा रिस्की पॅच जर का मला विचारलं तर खालचा पॅच आहे, जिथे आपण शीतकड्याला पाठीमागे टाकून बेस पॉईंटकडे चालत निघतो. खूप सुंदर आणि घनदाट झाडी आपल्याला इथे पाहायला मिळतात. अशा ठिकाणी आल्यावर सर्वप्रथम माझ्या डोक्यामध्ये एकच गोष्ट येते, शिवरायांचे मावळे, शिवरायांचे गुप्तहेर असल्या ओढ्यांमधनं, असल्या अडचणींमधनं स्वराज्यासाठी किती महत्त्वाची बातमी, किती महत्त्वाच्या गोष्टी साहसाने करत होते. आपण आज त्या साहसाला ट्रेकिंग, हायकिंग, थ्रिलिंग ॲडव्हेंचर अशी बरीच नावं देऊन आनंद बाळगतो व ते केल्यावर देखील आपल्याला खूप आनंद होतो. पण देशरक्षणासाठी, स्वराज्य रक्षणासाठी मावळ्यांनी, गुप्तहेरांनी असल्या कडाकपाऱ्या खूप सहजरित्या पार पाडले. शीतकड्याचा हा वॉटरफॉल पाठी टाकल्यानंतर आपल्याला ज्या ओढ्यामधनं चालायचं असतं तो ओढा देखील प्रचंड आहे. पण जसं मी आधी म्हटलं, आज शीतकडा संथ गतीने वाहत होता, त्यामुळे हे सहजरित्या आम्हाला पार करता आलं. पण जर का शीतकड्याने रुद्र अवतार धारण केलेला असेल तर तुम्ही इथून रॅपलिंग करून निघणं तर विसरूनच जा. एकमेकांच्या मदतीने छोटे छोटे ओढे आम्ही पार करत होतो. हे असं टीमवर्कने करावं लागतं, त्यामुळे एकमेकांच्या मदतीने आपल्याला ह्या जागा पार कराव्या लागतात. एक गोष्ट नक्की होते, मैत्री होते, खूप चांगली मैत्री होते, एक बॉन्डिंग होतं, खूप काही शिकायला मिळतं. इथला निसर्ग खरंच खूप सुंदर आहे. वाहणारा धबधबा आणि इथलं हे पाणी. हे आहे ते ड्रोन फुटेज जिथून मी आपल्या ग्रुपसोबत इथे चालत आलेलो. सह्याद्रीतला हा शीतकडा मी कधीच विसरू नाही शकत. ज्या पद्धतीचा अनुभव मला त्यांनी दिलेला आहे, त्र्यंबकेश्वरच्या या फॉरेस्ट रिझर्व्हमध्ये हा शीतकडा मला बरंच काही शिकवून गेला, बरंच काही दाखवून गेला. इथूनच समोर आपल्याला दिसतो तो आहे हरिहरगड. इतिहासाचा वारसा लाभलेला ह्या किल्ल्याला मी लवकरच भेट देणार आहे, माझी इच्छा देखील आहे, पण जेव्हा गर्दी नसते, कारण हरिहर फेमस आहे गर्दीसाठी. तर हा होता थर्ड फेज रॅपलिंगचा. रॅपलिंग झाल्यानंतर ओढ्यावरती तुम्हाला हाईक करावी लागते. हाईक केल्यानंतर परत छोटासा ट्रेक आहे, जिथे आपण बेस पॉईंटकडे येण्यासाठी डोंगराच्या वाटेने जंगलातनं वरती येतो.
बेस पॉईंटवरती आल्यानंतर आम्ही जेवलो, फ्रेश झालो व मार्गस्थ झालो मुंबईच्या दिशेने. गाडी चालवताना देखील खूप सुंदर वाटत होतं, कारण का आज मी असं काहीतरी अचीव केल्यासारखी फिलिंग होती. पाठी सोडत होतो तो शीतकडा धबधबा, पण बरोबर घेऊन जात होतो ते शीतकड्याच्या रॅपलिंगच्या आठवणी व अनुभव. माझ्या बकेट लिस्टमध्ये असणारा शीतकड्याचा धबधबा आज मी पूर्ण केलेला आणि त्याचा आनंद आज माझ्या मनात होता. अभिषेक तर होताच, त्याबरोबर असे अजून 3 मित्र झालेले. I hope तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. भेटूया नवीन एखाद्या व्लॉग सकट. तोपर्यंत नेहमीप्रमाणे जय शंभूराजे, जय शिवराय.